नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्व भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर. चला तर भक्तांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. अनुभवाचं नाव आहे महाराजांची कृपा. जय गजानन. गजानन महाराज हे एक उच्च कोटीचे संत होते. भक्ताच्या कल्याणासाठी त्यांनी अनेक चमत्कार केले आणि भक्तांच्या समस्येचे निराकरण केले. अजूनही महाराज आपल्या भक्तांना दर्शन देऊन त्यांच्या समस्या ते दूर करतात. फक्त श्रद्धा पाहिजे. तुम्ही आर्ततेने त्यांचे स्मरण केले तर ते तुमच्या पाठीशी सदैव असतात. महाराजांची कृपा नेहमीच आपल्या भक्तांवर असते. महाराज आपल्या कृपेचा वर्षाव नेहमीच करत असतात आपल्या भक्तांवर. महाराजांच्या असीम कृपेचे भक्तांना आलेले काही अनुभव. तर दादा म्हणतात, मी पांडुरंग बाबूराव मोहकर, राहणार बारामती. मी महाराजांचा एक भक्त आहे. दिनांक 23 ऑगस्ट 2020 रोजी माझी सून पोटदुखीने आजारी पडली होती. त्यावेळी तिला जीवराज हॉस्पिटल बारामती येथे ॲडमिट केले होते. त्यावेळी डॉक्टरांनी सोनोग्राफी करण्याबाबत सूचना दिल्या. सोनोग्राफी आणि सोनोग्राफीचे रिपोर्ट्स बघून डॉक्टरांनी MS डॉक्टरांकडे ॲडमिट करावे लागेल असे सांगितले. त्यानुसार आम्ही रमा माधव हॉस्पिटल बारामती येथे दिनांक 24 ते 26 ऑगस्ट 2020पर्यंत ॲडमिट केले. त्यावेळी त्यांनी एक्सरे काढण्याबाबत सूचना दिल्या होत्या. आम्ही लगेचच एक्सरे काढून आलो असता डॉक्टरांनी आतड्यास पीळ पडली आहे असे सांगितले व ऑपरेशन करावे लागेल असे देखील सांगितले. कदाचित वेळ पडल्यास पुणे येथे न्यावे लागेल असेही ते म्हणाले. आम्ही खूपच घाबरलो. मग मात्र मी महाराजांचा धावा केला व महाराज मला या संकटातून वाचवा असे म्हणालो. तितक्यात मला श्री राजेश विनायक दाते हे गजानन महाराजांचे भक्त आहेत त्यांचे नाव आठवले. त्यांना मी सदरची हकीकत सांगितली आणि सदर कालावधीत माझ्या भावाच्या सुनेची डिलिव्हरी झाली होती व त्याच कालावधीत भावाचे निधन झाले होते. त्यामुळे मला महाराजांचा जप करता येईल का अशी विचारणा राजेश दाते यांना केली होती. परंतु अशा परिस्थितीत तुम्हाला जप करता येणार नाही असे त्यांनी सांगितले. मग मी त्यांना माझ्या सुनेबद्दल प्रार्थना करायला सांगितली महाराजांना व त्यांनी माझी ती विनंती मान्य केली आणि प्रार्थना पण केली आणि दुसऱ्या दिवशी सून आजारातून पूर्णपणे बरी झाली. डॉक्टरांनी संकट टळल्याबाबत सांगितले तेव्हा आमच्या जीवात जीव आला आणि खूप बरे वाटले. अशीच महाराजांची कृपा सदैव आमच्या कुटुंबावर राहावी हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. जय गजानन. आता दुसऱ्या एका दादांचा अनुभव. दादा म्हणतात, मी कैलास खराटे, राहणार मोटाडा नांदुरा. मी डिसेंबर 2018मध्ये श्री संत गजानन महाराज शेगाव येथे दर गुरुवारी वारी सुरू केली आणि पहिल्या 2 ते 3 वाऱ्या मी मोटाडा येथून पायी खामगाव आणि तिथून रेल्वेने शेगाव प्रवास सुरू केला. नंतर मी स्वतःच्या मोटरसायकलने दर गुरुवारी प्रवास केला. तुम्हाला सांगू इच्छितो की मला या वारीत कोणतीही अडचण आली नाही. एखाद्या वेळेस पैसे नसले तरीसुद्धा पैशाची उसनवारी व्हायची आणि एखाद्या वेळेस पावसाळ्यात पाऊस सुरू असला तरी निघायच्या वेळेस पाऊस कमी व्हायचा आणि त्या पावसात मला गावातील कुणी ना कुणी सोबतीला यायचे. कधी नदीला पूर आला असला तरी आपल्या वारीला निघायच्या वेळेवर पुराचे पाणी कमी व्हायचे आणि माझा मार्ग मोकळा व्हायचा. एकदा तर गावातील एक व्यक्ती कधीही देवाचे दर्शन न घेणारा, मंदिरात न जाणारा, पावसाच्या रिमझिम पाण्यात शेगावला माझ्यासोबत दर्शनाला आला. महाराजांच्या गुरुवारच्या वारीत मला कधीही अडथळा आला नाही. फक्त मंदिर करोनाच्या सावटाने बंद झाले तेव्हापासून गावात लगतच्या मंदिरात जाऊन दर्शन घेत आहे. आशा करतो की महाराज हे संकटसुद्धा दूर करतील आणि परत शेगावची वारी देखील चालू होईल. जय गजानन श्री गजानन गणगण गणात बोते. तर भाविकांनो, या दादांच्या अनुभवानंतर दुसऱ्या एका माऊली भक्ताचा अनुभव. ताई म्हणतात, मी सौ सविता गुळवणी, राहणार कोल्हापूर. 2 ते 3 वर्षापूर्वी शेगाव संस्थान आणि गजानन महाराज यांच्याविषयी फक्त ऐकून होते आणि पोथीचे पारायण कसे करायचे, पारायण म्हणजे काय, हा सोहळा कसा असतो याविषयी मी पूर्णपणे अनभिज्ञ होते. माझ्याकडे पोथीसुद्धा नव्हती. माझी भजनी मंडळातील एक मैत्रीण पारायण करत असते. खूप बायका घरी बोलवून महाराजांच्या फोटोचे, पोथीचे पूजन करायचे आणि चिठ्ठ्या टाकून प्रत्येकीने ज्याला ज्या अंकाचा अध्याय येईल तो मनातल्या मनात वाचायचा व 21वा अध्याय सर्वांनी मिळून वाचायचा, अशा स्वरूपाचे त्यांचे पारायण असते. या कार्यक्रमाला एकदा मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते आणि तो सोहळा मला खूप भावला होता. तेव्हापासून मी तिच्याकडे आतापर्यंत 3 ते 4 वेळेस पारायणासाठी गेले आणि तिच्याच ग्रुपबरोबर गेल्या वर्षी शेगावला जाऊन येण्याचा योगही आला. यावर्षी 2020 फेब्रुवारीपासून मी पुण्यात आहे. मी नेहमी कोल्हापूरमध्ये असते, पण सध्या कोरोनाच्या परिस्थितीमुळे मला पुण्यातच मुलीकडे थांबावे लागले आणि फेब्रुवारी मार्च गजानन विजय ग्रंथाचा 16वा अध्याय सर्वांनी वाचायचा आहे हे मला समजले होते. मला माझी पोथी कोल्हापूरमध्ये माझ्या घरी होती आणि तिथे कुणीही माझ्या फारसे ओळखीचे नाही. त्यामुळे सामुदायिक पोथी वाचनात मला भाग घेता आला नाही याचे मला खूप वाईट वाटले. मनाला रुखरुखही लागली. त्यानंतर चतुर्मास पारायण या ग्रुपमध्ये माझ्या मैत्रिणीने माझे नाव घातले आणि दर रविवारी एक अध्याय वाचन असे या पारायणाचे स्वरूप होते. पण माझ्याकडे पोथी नव्हती. माझी अडचण मैत्रिणीला सांगतच ती म्हणाली, अगं काळजी करू नकोस, मी तुला मोबाईलमध्ये पोथी टाकून देते. आणि तिने मोबाईलमध्ये पोथी दिली आणि मी ती ओपन केली. माझा आनंद गगनात मावेनासा झाला.
ठरल्याप्रमाणे रविवारी मी वाचन सुरू केले, पण मोबाईलवर बोट इकडे तिकडे फिरवून वाचन मला थोडे अवघड वाटू लागले आणि वेळही जास्त लागू लागला. माझी अडचण जणू महाराजांना कळली आणि तिसऱ्या किंवा चौथ्या अध्यायापासून ग्रुपवर रविवारचा अध्याय उभ्या स्वरूपात येऊ लागला आणि माझे काम सोपे झाले. वाचताना मन गुंग होऊन जाते. परमेश्वराच्या भक्तीच्या मार्गाची वाट जणू गजानन महाराज प्रत्येक भक्ताला दाखवतात. जय गजानन. गणगण गणात बोते. तर भाविकांनो, तुम्हा सर्वांना यांचे अनुभव कसे वाटले? आवडले असल्यास लाईक करा, नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.